नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज शनिवार ना, शनिवार म्हटलं की सकाळची खूप धगधग असते. नेहमीपेक्षा अर्धा एक तास लवकरच उठावं लागते. संध्याकाळीच विचारून घेत असते सईपरला, जसं की बघा काय पाहिजे डब्याला. आणि शनिवारी ना पोरींच्या आवडीचा डबा असतो शाळेमध्ये, आणि बाकीच्या वारी सोमवार ते शुक्रवार मात्र तुम्हाला भाजी चपाती कंपल्सरी असते. कुठलाही नाश्ता वगैरे शाळेत चालत नाही, ते एक बरंच आहे म्हणायचं. तर जास्तीत जास्त पोरींना पोहे आवडतात, त्याच्यानंतर सुशीला आवडतो. म्हटलं चला पोहेच बनवू, सगळ्यांसाठीच बनवू घरात, ह्यांना आईला मला सईपरी डबा पण होईल आणि खाऊन पण जातील. तर साखर वगैरे घालून करते ना, त्यामुळे मुली खूप आवडीनं खातात. आणि इकडे लागलीच त्यांचे डबे वगैरे भरून घेतलेले आणि बॉटल्स पण भरून घेतलेले. तोपर्यंत त्यांचं ते आवरत असतात सकाळ सकाळी. आणि ह्यांच्याकडून मळ्याला जायच्या अगोदर म्हटलं मला नारळ फोडून द्या, कारण की आज मला नारळ पाहिजे होतं. एक फोडायचं ते दोन फोडून घेतलं, कारण की सकाळ सकाळी पूर्ण नारळाचं पाणी पण होऊन जाईल. अगदी ताजं ताजं पाणी दोघेही पिऊन गेले आणि बऱ्यापैकी पाणी निघालं. सकाळचे साडेसहा वाजले. तर माझ आता मला सगळं आवरलंय. सईपरी बाहेर थांबले तर कारण की बघा गाडी पण लवकर येते म्हणून पहिलं त्यांचं आवरलंय. आणि दळणासाठी ना खपली गहू काढलं होतं, साऱ्या गावात मिक्स करून घेते मी. आणि म्हटलं चला खूप दिवस झालं खपली गव्हाची खीर पण बनवली नाही, तर चांगला अर्धा किलो होतील एवढं गहू घेतलेले एवढं. तर ह्याला ना स्वच्छ आधी एका पाण्यानं ना असं धुवून घेते आणि थोडंसं ओलसर ह्यातलं सगळं पाणी ना नितळून पण घ्यायचं. आणि मी मिक्सरवरती सडून घेते आणि खूप छान मिक्सरवरती पण सडता येते. आणि बाहेर इतकं वारं आहे ना, दर ह्याला ना मी चुलीवरती शिजत घालते खीर. तर ह्यावेळेस ना मी कुकरमध्ये शिजत घालणार आहे. शक्यतो मी कुकरमध्ये ना खीर कधीच केलं नाही, एकदा केले होते त्याच्यानंतर कधीच नाही. म्हणलं आज ना कुकरमध्येच करून बघूया खीर. आणि माझ्यासाठी, आईसाठी, ह्यांच्यासाठी असा चहा ठेवलाय आणि देवपूजा पण करायची आहे. तर देवपूजा करायच्या अगोदर खीर सडून घेते. म्हणजे काय होते, सडलेली जी खीर आहे ना ते पाण्यात भिजवून ठेवते अर्धा तास, म्हणजे शिजायला पण खूप लवकर मदत होते त्यामुळं. आणि ह्यातलं सगळं मी आता ना पाणी काढून घेणार आहे. आणि अगदी म्हणजे काय म्हणते त्याला, जास्त कोरडं पण करायचं नाही, ओलसर ओलसर गहू आहे ना खूप लवकर सडायला येते. तर हे बघा अगदी लाल बुंद असं पाणी निघतं ह्याचं. आणि भिजवल्यामुळं काय होतंय, सडायला आपलं गहू त्याच्यावरचं जे साल आहे ना पटकन निघायला मोकळं होतं जरा. तर चला चहा घेऊन खीर सडायला दाखवते तुम्हाला. हे बघा धुतल्यामुळे आपली खीर थोडीशी कोरडी झाली आणि इतकं घेतलं मिक्सरमध्ये. एक दोन तीन दाना खटका पूर्ण फिरवायचं नाही, अर्धा अर्धा फिरवून हे गहू ना सडवून घेणार आहे. मिक्सरचा जास्तीचा आवाज येतो म्हणून म्हटलं चला व्हॉइस ओव्हर द्यावं. खटका एकसारखा फिरवायचं नाही, बंद चालू बंद चालू करायचं. हे बघा असं वरनं पूर्ण साल निघून जातं. आणि मी डायरेक्ट पाण्यातच घेते, कारण की ह्या पाण्यामध्ये मी दोन तीनदा हे खीर ना धुवून घेणार आहे. अशाच पद्धतीनं पूर्ण खीर मी ना सडून घेणार. आणि पाणी बदलल्यानंतर किमान अर्धा तास तरी बाकीची इतर कामे होईपर्यंत खीर आपली ना स्वच्छ पाण्याने एक दोन पाण्याने धुवून परत हे बघा अशा पद्धतीने मी भिजत घालून ठेवणार आहे.
आणि सगळ्याच ताई खरं खूप मनापासून व्हिडिओ बघतात तर बघतात आणि कमेंट पण खूप छान करतात. आणि जे माझं भलेच आहे ना तेच ताई बोलत असतात. जसं की बघा आपले एक उमाताई आहेत, त्या अगदी म्हणजे काळजीनं कुठली गोष्ट जर माझ्या हातून म्हणजे किंवा बोलताना जर चुकली असेल तर ती गोष्ट लक्षात आणून देतात, हे एक बरंच आहे. आणि देवपूजा वगैरे सगळं आवरलं, भाजी वगैरे करून आधी चुलीवरती फोडणीला दिलं. आणि चुलीवरती जे जे काय करायचं, जसं की आठवड्यातून एकदा शेंगदाणे वगैरे भाजायचं असते ना, ते मी करून घेते. सोपं होऊन जाते स्वयंपाकाला. तुम्ही कधीही जरी भाजीला शेंगदाण्याचं कूट संपलं किंवा शेंगदाण्याचा लाडू उपवासाला जर बनवायचं झालं, पटकन घेतलं की करायला येते. तर जे जे साहित्य बाहेर आणायचे ते बाहेर आणून घेतलं. आणि खीर बनवताना बघा आधी कुकर म्हणजे जे कुकर मी लावलं होतं ना गॅसवरती, त्यात आधी पाणी मी उकळायला ठेवलेले. आणि खीर बघा थोडीफार छान आपली ना भिजलेली आहे. अर्धा तास तर मी ह्याला भिजवले होते. आणि त्यात थोडंसं ना मी एक चमचा आपलं दररोजचं भाजीचं गोडे तेल टाकलेलं आहे, जेणेकरून आपली खीर लवकर शिजावी. आणखीन एक सांगते, गार पाण्यात अजिबात आपलं ना खीर टाकायची नाही, दांडरते. किती तुम्ही शिट्ट्या जरी दिलं अजिबात ती खीर शिजत नाही. त्यात ही आपली घरची आहे. जर विकतची जर आपण खप विकत खीर आणतो ना, विकतची आपलं तयार रेडीमेड असते दुकानामध्ये, त्या खीरला काही प्रॉब्लेम येत नाही. पण घरची खीर म्हणजे काय सांगू नका तुम्ही. त्यामुळे ना मी पाणी गरम करून घेतलेले. सुरुवातीला गॅस थोडंसं मोठं केले, लगेच मी अगदी बारीक करून गॅस ठेवलेले.
अरे सगळं फवारं झालं
सगळं संपलं.
मग वाऱ्यान बसत नसेल फवारणी नीट.
निम्म झालं. बसत नाही तर मारून घ्यायचं.
आळी सगळीकडेच आहे.
हा?
आळी हाय ह्या दिवसात असतेच वाटतं.
आलं. हम्म.
त्यात औषध आहे काय? म्हणजे हालते की
थोडासा कशाला मार.
आपल्या झाडावर मारलं असतं उगा असंच. ते आता इथं काय आपल्या ह्या नारळावर ही आळी असते काय?
नाही, नाही,
अहो एक काम आहे हो, ते इतकं कलंडलंय ना पेरूचं झाड, त्याला बांधल्याशिवाय पर्याय नाही. मी बघितले आता, थांबा तुम्हाला दाखव.
वरनं
अयो छाटते कशाला, पेरूला लागले त्याला. सहज लक्ष द्या हो, सावकाश थांबा थांबा. तर मळ्यात फवारणी चालू आहे मकावरती. सहज लक्ष दिलं हो मी आता.
छाटल्याशिवाय ते
अय पेरू लागलाय तो. हो का बसतंय. मी मागच्या वर्षी लावलेलं तुटलं हे, आता मला हे आवरत नाही. हो का मुळे आहे ना का हलते हो का इथे बा.
वरनं छाटायला पाहिजे का?
अहो लय पेरू आहे ती, पेरू लागले सगळे, फळं नवीन लागले ते, नवीन फळ आहे ते. मी काय म्हणते हो का, शेळीचा आपण ते कासरा बदललाय, ती डबल करा. आणि तो का नारळाला तर रामफळाला बांधूया, येतंय दोघं दोघं वडूया. मला येतंय वडायला तर फक्त ताकद बसे ना, उशिरा बदलायला हे मेला तुटेल हो, परत काय उपयोगाचं नाही. आणि आता आपल्या पेरूला ना भरपूर पेरू लकडले, अगदी छोटे छोटे छोटे. आता तुम्हाला इथे दिसतंय की नाही माहित नाही, हा काय दिसतंय व्हिडिओ मध्ये तर मला अगदी छोटे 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 ना पेरू लागलेत, त्यामुळे जीव कळकळतंय. आ आंघोळीच्या आधी बांधून घेऊया की. आणू का दोरी?
आता नको. परत दुपार नंतर हे करू. बांधू.
दमलाय, दमलेत आमचे मिस्टर वजन घेऊन घेऊन. पण हे बघा बाई, पडायच्या अगोदर बांधूया आधी. इतकं झोकलंय ना, पूर्ण झोकलंय. आणि पावसामुळं केळीला नवीन खोटा आलाय हे बघा. आणि ही केळी ना किमान सध्या तरी चांगली आहे. मला वाटतं एक दोन तीन डझन आहे तर केळ्या. मोठे होस तर काय खरं नाही. सध्या तर ह्याला खत पाणी भरपूर आहे. आणि इथं हे लावलेलं बघा भोपळा वाचवला होता मी औषध फवारणी करताना. हा पण भोपळ्याचा वेळ चांगला आलाय. याला बांधा. रामफळला वजन पेलते का नारळाला करताय? हा उंचच्या उंच गेलाय का अजून? अरे ते खाली यायला लागले की. <laughs> मी काय म्हणते, ती वर आहे ना, वर वर ती काय म्हणते त्याला, कोण सारखं आहे तिथं अडकेल व. खुर्ची आणू काय? कुठं खाली आलाय? खाली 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 येतय. हा अपघात आहे ह्याची बी. लहान होत तेव्हा बांधत होते. हा तिथं.
हा, सोड सोड.
निसटली.
सो आई सोडा. हे काय असं निष्ठा लागले वारं का थोडा आहे काय? हे वा कसं हलकं झालंय.
ती मेड बी दे असं करून.
अं कुठं मेड?
मेड. ही मेड आहे
सोड सोड ना, काय गरज
नाही नाही सोडलं नाही, हे धरलं नाही.
असं करून. बांधलं तरी बी दे, त्याचा आधार लागतो.
गच्च बांधा निघून आहे.
नको.
हा नको.
नको राहू दे.
तर अगदी बारीक गॅसवरती ना सुरुवातीला पाणी उकळून घेतलं होतं. तर मी दहा शिट्ट्या काढून घेतले. हे बघा खीर आपली मस्त अशी शिजले. आणि ह्याच चमच्याने ना मी डाळ वगैरे न वापरता ताकद लावून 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 पाणी कमी असताना ना असं बारीक करून घेतलेले. आणि बाकीची मग मी कामं करत बसली. सगळी कामं झाली माझे, दहा वाजले. आज खूपच लवकर कामं बागेतली पण झाले. आणि जितकं आपलं ना खीर आहे त्याच्यापेक्षा जास्तच मी गुळ घातलाय, कारण की घरात ना सगळ्यांना खीर म्हटलं की गोड गोड पाहिजे आणि खरंच टेस्ट लागते खीर. आणि सध्या तुम्हाला ह्याच्यामध्ये पाणी काहीच दिसत नसेल, पण आपलं हे जे गुळाचं हे आहे ना, जो पाक असतो गुळ वितळला की नाही बरोबर ह्याच्यामध्ये ना आपली ही खीर बरोबर पातळ होते. आणि आपली परी इतकी लाडकी आहे ना ह्या खीरीची, काय सांगू तुम्हाला. शाळेवर नेस मला खीर कर म्हणून सांगितले, ती मला एकतर खीर तर कर आई किंवा मोदक तर कर असं माझ्या पाठीमागे लागली होती परी. तर तिला म्हणले मी खीरच करते, कारण की माझं आधीच थोडंसं नियोजन होतं त्यामुळं. तर मिठातला चमचा घेतलाय धुवायला, तर बाहेर येतं भांडे, थोडंसं गोडामध्ये मीठ तर चालतंय. तर थोडंसं मीठ आणि इकडं एका बाजूला ना थोडंसं तूप घालून ना हे खोबरं आणि बदाम ह्याला मी थोडंसं फक्त ना फ्राय करणार आहे. छान लागते असं पण, आणि डायरेक्ट टाकलं तर पण चालतंय. मी एरवी डायरेक्टच टाकायची. आणि विलायचीची पूड असो किंवा आपलं ह्याची पूड असो सुंठाची, तर हे मी असं करूनच ठेवते आधीच्या आधी. खूप सोपं पडतंय मला. ज्या दिवशी मला काम नसतंय ना त्या दिवशी अशी पूड करते. तर सुंठ भरपूरच, कोण कोण जायफळ पण घालतंय, तर मी नाही घालणार जायफळ, फक्त सुंठ. विलायची घातली तर फक्त विलायचीच घालते, मग सुंठ वापरत नाही. आणि जायफळ घातलं तर बाकीचं काय वापरत नाही मी. आणि हे बघा लगेच गुळ आपलं मेल्ट पण व्हायला आलंय मस्त. आणि आमच्या इकडे ना रंगपंचमी दिवशी बनवतातच बनवतात खीर. रंगपंचमीच्या दिवशी ह्या वर्षी काय मी बनवले नव्हते, मला वाटतं काहीतरी अडचण काहीतरी होतं त्यामुळे मी बनवले नव्हते बघा. तर ह्या वर्षी सगळे मला म्हणत होते की खीर का बनवलं नाही. तर रंगपंचमी दिवशी आमच्या ना शंभर टक्के खीर असतेच असते. तर काजू संपलाय माझ्याकडे, काजू काय घालत नाही. आणि खोबरं असं घातलं तर चालतंय. बऱ्याच ठिकाणी ना खोबरं बारीक बारीक तुकडे करून घालतात, पण आईंना आमच्या बरोबर बिलकुल ना आवडत नाही, त्यामुळे मी किसूनच घेते. थोडंसं लालसर होईपर्यंत मी खोबरं भाजून घेणार आहे. आणि एक आपल्या ताई येतात नेहमीच्या, त्या मुंबईवरून आलेत वाटतं सांगोला, अं, सईपरीच्या शाळेजवळ त्यांचे कुठं तर नातेवाईक आहेत वाटतं. तर शाळेच्या पहिल्या दिवशी मला का सोडायचं, आता आपली मुलं का लहान नाहीत काय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना गाडी आहे त्यामुळे त्यांचं तेच गेले. पण पालक मीटिंग आहे सोमवारी. परी म्हणते की आई गेल्या वर्षी तुम्ही कोणच पालक मीटिंगला आला नाही आणि तुम्ही याच म्हणजे या. आणि पुस्तकं दिलेत वया पालक आल्याशिवाय देत नाहीत म्हणून सांगितलेत वर्ग शिक्षक. मग मला घ्यायला यायचंच आहे, बघू भेट झाली तर झाली. तर ताईच्या जर व्हिडिओ जर आता बघितल्यात तर भेट होईल आपली. किंवा खोबरं असं ना तुपातून भाजून घेतलंय, मस्त सुगंध येतोय. आणि ह्यात मिक्स करणार. आणि आमच्यात असं खीर वगैरे केलं ना एकामेकांना आम्ही देत असतो. असं कोण कोण करते मला सांगा बरं. सगळं मिक्स करणार. मस्त. आणि मी ना दोन वाजता येणार आहे, कारण की अडीच वाजता पालक मीटिंग आहे. घरातून दोन वाजता तर मला निघावं लागणार आहे. तर बघू आल्यावर भेट झाली तर झाली. आणि आपलं गुळ मस्त मेल्ट व्हायला लागले. आणि आता तुम्हाला एक खीर ना एकदम घट्ट दिसते, पण सगळं गुळ जर जेव्हा मेल्ट होईल इतकी भारी. आणि आत्ताच आपली खीर इतकी छान दाणेदार दिसायला ना, गुळ आणखीन आपलं मेल्ट व्हायचं आहे. मस्त भरपूर तूप आणि दूध, गरम गरम खीर एक नंबर लागते. मला आधी आवडत नव्हती, पण पोरींच्या नादाने आता मला सुद्धा ना खीर परत शेवया अशा गोष्टी मला पण आता आवडायला लागलेल्या आहेत. तर चला तूप पण थोडंसं वरती काढून घेते. तर तूप साठवते मी ह्याच्यामध्ये. आणि मी बनवलेलं बघा अगदी रवा रवा तूप आपलं घरचं.
तर तूप भरपूर मला साठते, खातो पण आम्ही भरपूर. जसं की बघा खिचडी वगैरे जर केलं त्यावेळेस तूप असतं. परत आमच्या नंदेला पण आम्ही देतो. परत शेवयाचा वास सारखा असतो त्यावेळेस पण भरपूर वापरते मसाला भात. हे बघा खीर आपली शिजले, एकदम बारीक गॅसवरती मी खीर ठेवले आणि मधून मधून थोडंसं ना ह्याला चमचा मारून घेते, जेणेकरून काय होते खली ना लागू शकते गोड असल्यामुळं. आणि खीर बा आपली एकदम दाणेदार एक नंबर दिसते. तर मी आता गॅस बंद करून टाकणार आहे. एखादा छोटा छोटा हे बा गुळा तुकडा राहिलाच, तर गरमीने हे पण मेल्ट होऊन जाते. मस्त कलर आलाय हे बघा. मस्त. पावणे तीन वाजले आणि तुम्हाला एक गंमत सांगते आजची. तर कुणाच्या नशिबात ते आपण जे पदार्थ बनवलेलं असतंय, एकतर आपण इतकं मन लावून ते पदार्थ बनवलं असतंय ना, आणि ते कुणाच्या नशिबात जाते आणि आपण स्वतः खातोय का नाही हे सुद्धा माहिती नसते. गंमत सांगते आजच्या खीरची. तर जेवण आमची आत्ता झाली, अडीच वाजले, जेवण करायला खूप असं उशिरा झाला. तर सकाळी ना जेव्हा मी खीर बनवले अकरा वाजता तेव्हा माझे ना जे सुट्टीवर आलेले दीर ते आलेले आणि माझे दीर शाळा चालू झाल्या ना, परे मसाला डबा द्या का, आणि शाळा सुटलेली मग दीर पण घरी आलेले. तर आम्ही दिले, आईने मी दिलेलं खीर खायला आणि माझ्या दिराला पण आणि माझ्या चुलत दिराला पण खीर इतकी टेस्ट लागली ना बोलायचं काम नाही. खीर तर त्यांनी पोट भरून खाल्लीच खाल्ली. परत जाताना ना त्यांनी माझ्या पुतण्याला भाऊनी मागून घेऊन गेले की खीर किती छान झाले ती दे डब्यात, त्यांना दिलं. परत आम्ही एक थोडं थोडं खाल्लं. परीला तर इतकं आवडलं जेवलीच नाही, दोन वाट्या खीर खाल्ली. आणि माझ्या दीर माझ्या जावेला काल ज्या जावा आल्या त्या त्यांना जाऊन सांगत गेले की खीर खूप छान झाले. अक्षरशः अशा ताई पातेल्याच घेऊन आल्या. तर तुम्हाला सांगते कुकर अगदी ना खरडून खरडून आता काय नाही पाणी आहे खरडून खरडून सगळी खीर दिली. तर म्हणतात ना ज्याच्या नशिबात आहे, जसं की बघा सांगोलला खीर डब्यात गेली, दिरानी खाल्ली, परत आमच्या वाटणीला काय जास्ती खीर आलीच नाही, देवाचा प्रसाद असा आलेला आहे. तर आता सगळ्यांनी परी वाढायला लागले तर त्यांना खायचं होतं खीर, आणखी जास्ती काही खाल्लंच नव्हतं, त्यामुळं त्या बदली त्यांना पॉपकॉर्न करायचं चाललंय. तर कमेंट आली होती ना आपल्या ताईची की अशू जेव्हा तू करतेस ना पॉपकॉर्न त्यावेळेस ना थोडं मॅगी मसाला वापर. तर म्हटलं चला त्याच पद्धतीचं करून द्यावं. तर खिरीच्या बदली नाही तर पॉपकॉर्न करायचं चाललंय पोरींना. तर आज कुकर आता खरकट आहे, म्हणलं आता मला इतकं कंटाळा आलाय, त्यामुळं ना आता मी आता कुकर बिकर धुत बसत नाही, कारण की कढईत पण पॉपकॉर्न आपले खूप छान तयार होतात. तर मोठ्या गॅसवरती आधी ना हलवून मग मी असं झाकून ठेवणार आहे. तर <laughs> मी बोललेलं कसं ते योग्य आहे का ते मला सांगा, ज्याच्या नशिबात असते. जसं की बघा आमची आई पण म्हणते जेव्हा आपण चहा वगैरे, आई तर काय लावले किती तेलकट दिसते दुपारच्या टायमिंगला, म्हटलं बऱ्याच ताई बोलतात ना तुझ्या भुयांना ना एरंडेल तेल लाव, एरंडेल तेल लाव, तर ते तेल लावले त्यामुळे तसं वाटतंय. सई म्हणते काय लावले आई, आणि दोघं दोघं हे बघा मुगडे.
पॉपकॉर्न खायला थांबलेत. हा, त्यामुळे केसांची पण इथली ग्रोथ होते, त्यामुळे मी लावले. तर ह्यात पण बनते रे बाळा.
आई जरा इकडे जरा एवढं नाही लागलंय.
होय का? उघड आहे का? हा बघा केला सगळ्यांनीच केला ना? छान दिवस गेला आजचा. चलो, अभ्यास नव्हता.
अभ्यास नव्हता.
झाला असेल रेडी, झाला असेल आता.
काढू.
नको नको, अंगावर येईल. तुम्ही खाऊन जावा बाळाला जाताना.
काय?
आणि हे तयार झालं मळ्याला जायला आपलं जेवल्या जेवल्या.
नाही, पाणी बाटली घ्यायची मला.
परत द्या कधी बाबांची पाण्याची बाटली. खरंच ताईने दिलेलं पॉपकॉर्न इतकं भारी आहेत ना, लगेच आता मॅगी मसालामुळे थोडीशी टेस्ट वेगळी लागणार आहे.
मॅगी मसाला टाकलाय.
हा टाकलाय, रेडी. अगं होतेच बघ तयार. चला खावा आता खिरीचे बदले पॉपकॉर्न. उडतोय, गॅस बंद आहे तरी प्रक्रिया चालूच आहे अजून. जे राहिले ते जा खावा.
तरी पण मीठ ते टाकलंय का?
मीठ हळद सगळंच टाकलंय. कसं लागते ग?
त्यातच काढ.
कशात परातीत काढू का?
हम्म.
परातच पोळा लागले. इकडे तुझं बावलच इकडं कोरड तुला. परत तुला ह्यात देऊ? मग कशात देऊ? सुगंध तर मस्त येतोय. भारी आहे खरंच, खीर खूप छान झालेली आज. तुम्ही पण खाऊन जा
नको.
का?
हम्म.
खाऊन जावा. चला मला गंगू सांगूला ना की आपले शिळे तुकडे वगैरे राहतात ना, एकीला जरी दोन दोन जरी भाकरी किंवा चपात्या जर दिल्या त्यांचं पोट भरून जाते. तर असं मी वाळवून ठेवले, हे जाऊन मला घालून यायचंय गंगू सांगूला. चलो आज ना आपल्या गावचा शनिवारचा आठवडे बाजार ना, तर आठवडे बाजारमध्ये आज ह्यांनी बरेच भाजी आणलेले. तर दुधी पहिल्यांदाच विकत आणले असेल मी. तर दुधी आणलेत, वांगी, भेंडी, परत टमॅटर आणलेले आहेत आणि फ्लावर आणलेले आहेत, दोडका आणि बटाटा पण एकदम फ्रेश मिळाला आहे. दुधीचं जर बोललं आपल्या मळ्यासारखं असतं. आणि आताही आपल्या ना सकाळी तुम्हाला मी दाखवले होते, अगदी जवळ जाऊन उद्या दाखवते तुम्हाला. एक दहा पंधरा दिवसामध्ये फुलं यायला चालू होतील माझ्या अंदाजानुसार. तर आपल्या दुधीला मग बरंच असं दुधी येतील. फक्त थोडंसं मला ना त्याला वेल पसरण्यासाठी एखादं ना दोरी वगैरे बांधून घ्यायचं आहे. जसं की बघा आपलं इकडे तिकडं म्हणजे खाली दुधी जर पडली जमिनीवरती, डाग पडून ते खराब होऊ शकतात. तर सगळ्या भाज्या ना अशा डब्यामध्ये भरून ठेवले, जेणेकरून आठ दिवस तर या भाज्यांना काही सुद्धा होत नाही. तर पालक अगदी ताजी आहे, म्हटलं चला रविवारचं पोरींना मस्त गरगटा बनवून घेऊया. पालकपुरी बनवायची होती, म्हटलं उद्या भागवत एकादशी सुद्धा आहे, आईंना काही खाता येत नाही, त्यामुळे ते कॅन्सल करून मी उद्या गरगटाच बनवणार आहे. तेव्हा अशा पद्धतीने मी फ्रीजमध्ये सगळ्या भाज्या ठेवून घेतलेल्या आहे. तर चा चौथ्या दिवशी आपल्याला पाणी येतं नळाला, तर शिळीचं वेगळं आम्ही पाणी भरून ठेवतो ना, तर ते पाणी बदलायचं माझं काम चालू आहे. जेणेकरून बघा पावसाचा एक थेंब जरी ड्रममध्ये पाणी म्हणजे पावसाचा थेंब गेला का आळ्या होतात. आणि शेळ्यांना ना आजारापासून वाचवायचं म्हटलं की आळ्या न होऊ देणे हे एक माझा हट्ट असा असतो. पाणी बदल ब- म्हणजे पूर्ण बदलून घासूनच घेतलेले आणि नक्की इतक्या जाळीजुळीचे मागं लागतो ना, अगदी धमकावून त्यांच्या घरी पाठवत असतो. चांगलीच गोष्ट आहे. तर असा आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका.